मोबाईल फोनवर इंटरनेट वापरणाऱ्यांनो आता तरी थोडे सावध राहा. या तीन सेटिंग आत्ताच बंद करा, नाहीतर तुम्हाला खूप पछतावा करावा लागेल. नमस्कार मित्रांनो, जॅक टेक्निकलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. जगभरात इंटरनेटचा वापर हा झपाट्याने खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे. google google किंवा chrome ब्राउझरचा वापर करणाऱ्यांची संख्या पण खूप मोठ्या प्रमाणावर आहे. google किंवा chrome ब्राउझरचा वापर हे असंख्य लोक करतात. एखादी website, photo, video, YouTube, Facebook असे का काही ना काही सर्च करतात. पण जर या गोष्टी तुम्ही सर्च करता तेव्हा आपल्या मोबाईलमध्ये काही सेटिंगमध्ये आपण परमिशन अलाउ केलेले असतात, हे आपल्याला माहीत नसतं. या सेटिंगमुळे आपला पर्सनल डेटा लीक होतो आणि तो थर्ड पार्टीला जातो. आपल्या पर्सनल डेटा लीक होऊ नये आणि तो थर्ड पार्टीला जाऊ नये तर आपला मोबाईल हा पूर्ण सुरक्षित राहायला पाहिजे. या सेटिंग नव्याण्णव टक्के लोकांना अजूनपर्यंत माहीत नाही आहे. मोबाईलच्या स्क्रीनवर तुम्ही बघू शकता कोणत्या त्या तीन सेटिंग असणार आहेत. मित्रांनो, पहिली ट्रिक जी असणार आहे ती म्हणजे google chrome हे आपण ओपन क करणार. google chrome open केल्यानंतर वरती तुम्हाला इथं थ्री डॉट दिसतील, त्या थ्री डॉटवर क्लिक करायचे आहे. सेटिंगचा एक ऑप्शन बघायला मिळेल, त्या सेटिंगवर क्लिक करायचे आहे.
खाली येणार. इथं तुम्हाला इथं तुम्हाला साईट सेटिंग दिसेल, त्या साईट सेटिंगवर क्लिक करायचे आहे. गूगलवर किंवा chrome ब्राउझरवर आपण कुठली वेबसाईट, फोटो, यूट्यूब, कुठलंही आपलं पर्सनल जे असेल ते आपण सर्च करतो. ते या परमिशनमध्ये आपण अलाउ केलेलं असतं आणि आपण या सेटिंगमध्ये आपल्याला माहीत नसतं की हे अगोदरपासून अलाउ केलेलं असेल आणि हे अलाउ केल्यामुळे, या सेटिंग अलाउ केल्यामुळे आपला पर्सनल डेटा हा लीक होतो आणि थर्ड पार्टीला तो जातो. त्यामुळे पहिली जी सेटिंग असणार आहे ते म्हणजे लोकेशन तुमचं जर ऑन असेल तर तुमच्या तुम्ही जी कुठलीही वेबसाईट सर्च केली किंवा जी वेबसाईट तुम्हाला सर्च क करायची नसेल ती वेबसाईट जर तुम्ही सर्च केली आणि तुमच्या मोबाईलमधला डेटा थर्ड पार्टीला गेला तर तुमचं लोकेशनसुद्धा इथं हे थर्ड पार्टीला जातं आणि तुमचा डेटा हा लीक होतो. तुमच्या लोकेशनबरोबर तुमच्या आजूबाजूचं लोकेशनसुद्धा यामध्ये कॅप्चर होतं. त्यामुळे हे लोकेशन इथून ब्लॉक करणार. त्यानंतर दोन नंबरची सेटिंग असणार आहे ती म्हणजे कॅमेरा. google किंवा chrome ब्राउझरवर आपण कुठली वेबसाईट, फोटो, व्हिडिओ डाउनलोड जर टाकले तर कॅमेऱ्यातले फोटोसुद्धा आपले थर्ड पार्टीला जाऊ शकतात. त्यामुळे कॅमेरासुद्धा आपण इथून ऑफ करणार आणि आपला पर्सनल डेटा हा लीक होण्यापासून वाचवणार. तीन नंबरची सेटिंग असणार आहे नोटिफिकेशन. तुम्ही google किंवा chrome ब्राउझरवर कुठली वेबसाईट, फोटो, व्हिडिओ सर्च केले तर तुम्हाला या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं नोटिफिकेशन येणार नाही. तुमचा मोबाईल घेऊन तुम्ही कोणाच्याही समोर राहिले तरी तुम्हाला ते नोटिफिकेशन मोबाईलच्या स्क्रीनवर हे दिसणार नाही. त्यामुळे नोटिफिकेशनसुद्धा आपण इथून ऑफ करणार. हे झाले तीन सेटिंग.
आपको बता दें कि हमारा स्मार्टफोन हमारी बातें सुनता है और हमारी सुनी गई बातों के अनुसार ही हमें वह इंटरनेट के जरिए विज्ञापन बता दें कि दुनिया भर में सबसे ज़्यादा एंड्रॉयड स्मार्टफोन को इस्तेमाल किया जाता है और google के एक खास फीचर की वजह से ही हमारा स्मार्टफोन हमारी बातें सुनता है. अगर आप अपने स्मार्टफोन में google की इस सेटिंग को नहीं बदले तो आपकी पर्सनल बातें लीक हो सकती है, जिससे आपकी प्राइवेसी खतरे में पड़ सकती है. इथं स्वतः google म्हणतंय की आपण गूगलमध्ये जे voice रेकॉर्डिंग आहे त्याला आपण परमिशन अलाउ करून टाकतो आणि पर्सनल डेटा आपला लीक होऊ शकतो, हे स्वतः या ठिकाणी google म्हणतंय. आपने अक्सर देखा होगा कि आप किसी के सामान खरीदने की बात कर रहे हैं और इसके बाद इसमें जुड़े विज्ञापन को फ़ोन में दिखाई देने लगते हैं. अगर आप कोई सोशल मीडिया ऐप चलाते हैं या फिर किसी दूसरे एप्लीकेशन का इस्तेमाल करते हैं तो उसी सामान से जुड़े विज्ञापन दिखाई देते लगते हैं. कई बार तो उसे उस सामान से जुड़े डिस्काउंट ऑफर तक हमें दिखाई देने लगते हैं. क्या आपने कभी सोचा होगा कि आखिर ऐसा क्यों होता है? हमारा स्मार्टफोन हमारी पर्सनल बातें सुनता है. तर मित्रांनो, आपण कुठे सामान वगैरे काही शॉपिंगला मोबाईल घेऊन जातो, यू पी आय पेमेंट करतो, तर या गूगलमध्ये voice activity अलाउ केल्यामुळे हा डेटा त्यामध्ये पूर्ण आपला लीक होतो आणि तो थर्ड पार्टीला जातो. तर ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी बंद करायचे, जेणेकरून आपला मोबाईल हा पूर्णपणे सिक्युअर राहील आणि सुरक्षित राहील. नेक्स्ट स्टेप में आपको manage your data and privacy के ऑप्शन पर टैप करना होगा. अब आपको डेटा एंड प्राइवेसी का ऑप्शन मिलेगा जिसमें वेब एंड वेब एक्टिविटी मिलेगा, इस पर क्लिक करें. अब आपको voice and audio activity का एक ऑप्शन मिलेगा, इसके सामने दिख रहे बॉक्स को अनचेक कर दे. इस सेटिंग को बदलते ही आपका फ़ोन आपकी पर्सनल बातें नहीं सुन पाएगा. तर मित्रांनो, तर मित्रांनो, ही आता पहिली ट्रिक असणार आहे जी मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितली होती. तर आपला मोबाईल हा आपण काय करतो काय नाही तो सगळा डाटा या गूगलमध्ये लीक होतो, कुठेतरी लीक होतो आणि तो आपला पर्सनल डाटा थर्ड पार्टीला जातो. तर हे सुद्धा आपण आता बंद करणार आहेत. तर पहिल्या ट्रिक जाणून घेऊया. पहिल्या ट्रिकमध्ये आपण गूगलवर जाणार. गूगलवर गेल्यानंतर इथं वरती इथं आपला प्रोफाईल पिक्चर बघायला मिळेल. त्या प्रोफाईल पिक्चरवर क्लिक करणार, google अकाउंटवर क्लिक करणार. google अकाउंटवर क्लिक केल्यानंतर डाटा अँड प्रायव्हसीमध्ये क्लिक करणार. डाटा अँड प्रायव्हसीमध्ये क्लिक केल्यानंतर खाली आल्यावर तुम्हाला वेब अँड ॲप ॲक्टिव्हिटी बघायला मिळेल. तिथं क्लिक केल्यावर Include voice voice and audio activity हे ऑप्शन बघायला मिळेल. खाली आल्यानंतर Include voice and audio activity हे ऑप्शन बघायला मिळेल. तिथं क्लिक केल्यानंतर खाली येणार. खाली आल्यानंतर स्टॉप सेविंग करणार. त्यानंतर स्टॉप सेविंग केल्यानंतर सेटिंग is of असं बघायला मिळेल. सेटिंग ऑफ केल्यानंतर आता तुमची voice अँड audio activity he of होऊन जाणार. तर तुमच्या मोबाईलमध्ये पर्सनल डेटा हा लीक होणार नाही आणि कुठलीही ऑडिओ ही डेटामध्ये सेव्ह होणार नाही आणि तुमच्या थर्ड पार्टीला जाणार नाही. तर ही झाली मित्रांनो पहिली ट्रिक. आता दुसरी ट्रिक जी सांगणार आहे मी, chrome browser ओपन करायचे आहे. chrome browser ओपन केल्यानंतर परत आपण वरती इथं थ्री डॉटवर क्लिक करणार. थ्री डॉटवर क्लिक केल्यानंतर सेटिंगचे ऑप्शन बघायला मिळेल. सेटिंगच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर खाली येणार. खाली आल्यानंतर साईट सेटिंग हे ऑप्शन बघायला मिळेल. साईट सेटिंग हे ऑप्शनमध्ये गेल्यानंतर खाली येणार. खाली आल्यानंतर इथं तुम्हाला थर्ड पार्टी कुकीज हे ऑप्शन बघायला मिळेल. तिथं क्लिक केल्यानंतर a site your visit can embed content from other site, for example image, ad and text. Cookies set by this other site are called third party cookies. इथं हे अलाव असेल तर त्या ठिकाणी ब्लॉक करणार, ब्लॉकचे ऑप्शन बघायला मिळेल. आता या ठिकाणी आपण हे ब्लॉक थर्ड पार्टी कुकीज केलेलं आहे. आता तुम्ही google किंवा chrome ब्राउझरवर कुठली वेबसाईट, फोटो, व्हिडिओ जर सर्च केले तर तुमचा डाटा हा कधीही आयुष्यामध्ये लीक होणार नाही आणि थर्ड पार्टीला जाणार नाही. तर कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.